अशोक सराफ म्हणजे एक 100% करमणूक याची खात्री कलारसिकांना असल्याने ते चित्रपटगृहात गर्दी करत असत. अशोक सराफ हे बँकेत नोकरी करत असतानाच नाटकात छोटी मोठी कामे करत होते. चित्रपटात देखील सुरुवातीला त्यांना छोटा रोल मिळाला होता. नाट्यगृहात त्यांचे नाटक पाहिलेल्या एका ज्येष्ठ दिग्दर्शकाने त्यांचे नाव दादा कोंडके यांना सुचवले. दादा कोंडके यांनी अशोक सराफ यांना पांडू हवालदारमध्ये मोठी भूमिका देऊन त्यांच्या कलेचे चीज केले. दादांचा पांडू हवालदार हा चित्रपट 50 आठवडे चित्रपटगृहात राहून गोल्डन ज्युबिली झाल्याने दादाबरोबरच अशोक सराफ यांचे देखील नाव मोठे झाले. यानंतर दादांनी त्यांना तुमचं आमचं जमलं, राम राम गंगाराम आदी चित्रपटात महत्त्वाची भूमिका देऊ केली. दादांचे चित्रपटाबरोबरच महेश कोठारे यांचा धूमधडाका व इतर चित्रपट हिट झाले व अशोक सराफ हे महाराष्ट्रातील नामांकित अभिनेत्री ठरले. दरम्यानच्या काळात यांची जोडी अभिनेत्री रंजना तिच्याबरोबर जमली. त्यावेळच्या वृत्तपत्रात अशोक व रंजना यांच्या प्रेमाचे किस्से वाचावयास मिळत होते. दरम्यानच्या काळात रंजना हिचा अपघात होऊन तिचे दोन्ही पाय निकामी झाले. याचे दुःख अशोक सराफ यांना इतके झाले की त्यांनी लग्नाचा विचार मनातून काढून टाकला होता. दरम्यानच्या काळात अशोक सराफ यांची जबरदस्त चाहती असणारी निवेदिता जोशी ही अशोक सराफ यांच्या जीवनात आली आणि या दोघांनी लग्न केलं. अलीकडेच सराफ यांना मुख्यमंत्री फडणवीस व उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते महाराष्ट्र भूषण हा किताब देण्यात आला. यानंतर त्यांच्या या यशात पद्मश्री हा दुसरा किताब बहाल करून भाजप युती सरकारने त्यांच्या कलेचे चीज केले. याचा आनंद महाराष्ट्रातील सर्व जनतेला झाला असून अशोक सराफ यांनी भाजप युती सरकारचे आपल्या भाषणात विशेष आभार मानले. Satark Live News करता प्रकाश भोकरे, जयसिंगपूर.